प्रायमरीश कशामुळे हा झालेला आहे आणि सध्या काय व्यवस्थिती नेमकी आहे प्रायमरी माहिती आहे की जवळजवळ साडेनऊच्या सुमारास या ठिकाणी दोन लोक जे आहे ते उभे होते आणि त्यांच्यावर जे आहे से काही लोकांनी येऊन हल्ला केला आहे आणि त्यांच्यामध्ये जे आहे से पाच एक राऊंड फायरिंग पण केले आहे आणि यांच्यामध्ये बनराज आंदेकर म्हणून जे इसम आहे त्यांची जे आहे से मृत्यू झालेला आहे त्यांना जे आहे के एम हॉस्पिटलला आणले गेले होते परंतु त्या ठिकाणी ते दे ब्राऊड डेड असं आणले गेले आहे आणि आता त्यांची जे बॉडी आहे ते ससून हॉस्पिटलला पोस्टमॉर्टमसाठी पाठविण्यात आलेलं आहे आणि यांच्यामध्ये आता पुढील तपास आपले क्राईम ब्रांच आणि पोलीस स्टेशन आणि झोनचे टीम करत आहे आता प्राथमिकदृष्ट्या जे आहे त्यांच्यावर जे आहे ते सार्प हथियारने वॉर पण झालेलं आहे आणि त्यांच्यामुळे त्यांची मृत्यू झाले आहे असा प्रकारचे प्राथमिक माहिती मिळालेली आहे आता फायनल माहिती आपल्याला पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतर मिळणार आहे कशामुळे त्यांच्यावर साडेनौच्या सुमारासची एक घटना आहे ते दोन उभे होते पनराज जांडेकर आणि त्यांचे एक जे आहे से चुलत भाऊ आणि त्याच वेळी काही लोक इथे आलेले आहेत आणि त्यांच्यावर फायरिंगही केलेलं आहे आणि सार्प वेपननेही हल्ला केलेला आहे आणि यांच्यामध्येच त्यांची मृत्यू झालेली आहे आणि ज्यापर्यंत ते के एम हॉस्पिटलला पोहोचला होता त्यापर्यंत ब्रॉड डेड तिथे त्या ठिकाणी आणले गेले एकूण किती गोळ्या झाडल्या आणि आरोपी झाले एकूण आता जे प्राथमिक माहिती आहे की पाच राऊंड फायर झालेलं आहे आणि आरोपीबद्दल अजूनही क्लिअर नाही आहे की कि किती लोक होते याबद्दलचे शोध जे आहे आणि तपास चालू आहे सर प्रायमाफेसी काही कौटुंबिक वाद समोर आला आहे क्रायमाफेस नेमकी ही घटना कशामध्ये एक वेळ आपल्याला आरोपी मिळाल्यानंतर त्यांनी कायमुळे केलेलं आहे ते क्लिअर होतील ज्यापर्यंत आपल्याला आरोपी क्लिअर होत नाही त्यापर्यंत त्यांच्यावर टिप्पणी करणे योग्य होणार नाही आता आमचे जे पूर्ण फोकस आहे की जे आहे आरोपी कोण होता त्यांचे शोध घेण्यावर आपलं पूर्ण फोकस आहे आणि आमचे टीम्स जे आहे यांच्यामध्ये लागलेले ला आहे आणि लवकरात लवकर जे आहे से आम्ही हे जे आरोपी शोधण्याच्या आणि त्यांना पकडण्याचा प्रयास करणार आहे